एक्सक्यूज मी येस येस या या प्लीज या बसा बसा थँक्यू काय प्रॉब्लेम आहे तुमचा नमस्कार माझं नाव तेजस राऊत आहे अरे बापरे बरे ठीक आहे मी काही गोळ्या लिहून देते तुम्ही सकाळ घ्या तुम्हाला बरं वाटतं म्हणजे तुम्हीच म्हणालात ना तुम्ही तेजस राऊत आहात हा मग तेजस राऊत असणार काय आजार आहे हो मग त्याची लक्षणे दिसतात तुमच्यात उगाच आठ आणून बोलणं चांगलं पर्सनॅलिटी असताना पोक काढून उभं राहणं आणि याचे काही साईड इफेक्टही आहेत म्हणजे तुमच्यामुळे उगाच एका चांगल्या अभिनेत्रीचं करिअर संपुष्टात येणं हे आता पर्सनल होत हा स्किटचा विषय नाहीच आहे आणि माझा प्रॉब्लेम खूप वेगळा आहे मॅडम ओके ओके म्हणजे श्रमेश प्रथमेशी वाजणारी स्किट तो प्रॉब्लेम आहे तुमचा हा आता काय पण त्याचा इथे काय संबंध हे बघा मॅडम मी खूप आशा ठेवून आलोय तुमच्याकडे मला माझ्या एका मैत्रिणीने तुमचा नंबर दिला ती म्हणाली की तुम्ही ह्या शहरातल्या सगळ्यात मोठ्या सायकॅट्रिस्ट आहात ओके okay. मॅडम प्लीज माझा प्रॉब्लेम ऐकून घ्या मॅडम प्लीज बोला बोला प्रॉब्लेम बोला मॅडम ऍक्च्युली ना काही दिवसांपासून ना मला खूप टेन्शन येते मॅडम सारखं असं एकटे एकटे वाटतं कामात लक्ष लागत नाही डिप्रेशन आल्यासारखं वाटतंय मॅडम आणि हे सगळं असं कधीपासून होतंय एक तीन चार आठवडे झाले असतील ओके okay. uh, तुम्हाला असं वाटतं की माझ्याकडे कोणी फार लक्षच देत नाही ओहो व्हाट व्हाट मॅडम मी मर मर मरतो पण माझं कौतुकच होत नाही असं वाटतं तुम्हाला व्हाट मॅडम हो व्हाट मीही तेवढेच कष्ट करतो पण माझ्याकडे कोणीच लक्ष देत नाही असं वाटतं एक्झॅक्टली हेच हेच वाटतं मॅडम असं खूप कमी वेळा होतं ना की आपला प्रॉब्लेम आणि स्क्रिप्टमधला प्रॉब्लेम हा सेमच असतो ओ oh, okay. काय मेकॅनिक काय नाही काय बोलते मला तुमचा प्रॉब्लेम लक्षात आला आहे एक काम करा तुम्ही बसून घ्या आपली जाधी तर कसं असतं मानसोपचारामध्ये ना उपचाराची पहिली पायरी असते की पेशंटनं मान्य करणं आणि समजून घेणं की त्याला काय झालंय okay? आणि तुम्हाला कुठला आजार नाही झालेला तुम्ही एकदम बरे आहात तुम्हाला जे झालंय ते फक्त एक मानसिक अवस्था आहे ओके तुम्ही तुम्ही आजारी नाही सांगते सांगते मी तुला तेजस म्हणू शकते नाही नाही तुम्ही डॉक्टरच म्हणा तेवढं मेंटेन करू आपण सॉरी सॉरी डॉक्टर सो तेजस मी जे सांगतेय ते शांतपणे ऐक हो हो डॉक्टर मन वडाय वडाय उभ्या पिकातलं ढोर किती हाकल हाकल फिरी येते पिकावर काय काय मनाचं कौतुक केलं काय वर्णन केलंय बहिणाबाईंनी वा तर एक सेगमेंट फ्रॉइड नावाचा एक मनोविश्लेषक होता त्याने काय सांगितलं मन जे असतं ते बर्फाच्या तुकड्यासारखं असतं म्हणजे ते जितकं दिसतं त्यापेक्षा तिप्पट ते, ते पाण्या खाली असत मॅडम आई शपथ मला काहीच कळत नाही सांगते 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 तेजस तुझ्या आतमध्ये एक नाजूक अबोल हळवी अशी स्त्री दडली आहे काय बोलते मॅडम तुम्ही आणि त्या स्त्रीला आता आपल्याला बाहेर काढायचंय कसं <laughs> काढू सांगते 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 या पेसने केलं ना तर स्त्री बाहेर यायच्या आधी आपण बाहेर जाऊ पेस लाव पेस त्या स्त्रीला पेस आवडतो <laughs> तर कसं आहे तुझ्या आतमध्ये एक स्त्री दडलेली आहे म्हणजे प्रत्येक पुरुषाच्या आतच एक स्त्री दडलेली असते तर आता आपल्याला तुझ्यातली स्त्री बाहेर काढायची हे लक्षात मॅडम तुम्ही कशावरून बोलताय तुला पटत नाहीये ठीक आहे मी प्रूव्ह करून दाखवेन उभारा प्लीज गेट अप उभा राहा जसा उभा आहे तसा नॉर्मल उभारा नॉर्मल आता बघ तुझ्या एका पोस्चर कडे या तुला असं वाटत नाही की तू मुलीसारखा उभा काय बोलते मी टोटल पुरुषासारखं उभा आहेस नाही मॅडम हे असे पुरुष उभे राहतात मॅडम शिवाली इकडे पटकन <laughs> नेहमी जशी उभी राहतेस तशी उभी राहा <laughs> काय फरक आहे मला सांगा काय फरक आहे तुमच्या दोघांमध्ये ही स्त्री आहे ही अशी उभी आहे आणि तुम्ही असेच उभे आहात हो मॅडम ही पुरुषासारखी उभी आहे हिला स्त्रीसारखं उभं राहिलं आहेच्यातला पुरुष काढा आधी बाहेर शिवाली शिवाली रिलॅक्स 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 आता सध्या पेशंटही आहे तू तु तुझ्यातला तु पुरुष घेऊन जागेवर जाऊन बस जा। जा जा। रिलॅक्स हो हो आहा। जा बाळा जा उरई ठीक आहे ठीक आहे मी हे तुम्हाला प्रूफ करून दाखवेन की तुमच्यात स्त्री आहे ओके काय मॅडम मी तुम्हाला प्रूफ करते ना तुम्ही बसा प्लीज प्लीज बसून घ्या ओके आता मी एक अक्षर म्हणेन ते ऐकल्यावर तुमच्या मनात जो पहिला शब्द येतो तो तुम्ही मला सांगायचा मॅडम तुम्हाला प्रूफ हवाय की नाही बरं <coughs> ठीक आहे चला रेडी हा रेडी कावळा डमरू काय झालं मॅडम मनात आलेला पहिला शब्द नको ना दुसरा म्हणून ठीक आहे ठीक आहे दुसरा शब्द सांग दुसरा लसूण ओके व्हेरी गुड भाभी भाभी तू भाभी म्हणालास तुझ्यातली स्त्री बाहेर आली आता तू भाभी म्हणालास तुला भवर ना भवरा सुचला नाही तुला तुला भटजी सुचला नाही तुला काय सुचलं तुला भाभी सुचली कारण तुझ्या आतमध्ये स्त्री आहे मॅडम मला ज्या अर्थी भ वरून भाभी सुचली ना त्या अर्थी मी कम्प्लीट पुरुष आहे सुचली का कारण एक मॅडम हे आता जास्त होत आहे जरा प्लीज हे बघ कस असतं आपल्या मनाचे ना दोन भाग असतात एक असतं सबकॉन्शियस एक असतं कॉन्शियस आपल्या सबकॉन्शियस मध्ये स्त्री दडलेली असते कळतय आणि कॉन्शियस लहानपणापासून असे सतत संस्कार होतात तो मुलगा आहेस मुलीसारखं वागायचं नाही मुली मुली मुलीसारखं रडायचं नाही मुलीसारखं बसायचं नाही या सगळ्यात ती मुलगी मरून जाते आणि फक्त सबकॉन्शियस मध्ये जिवंत राहते तिला आपल्याला आता बाहेर काढायचंय मी तुला आता तुझ्या आतली स्त्री दाखवणार आहे तुला ती समोर दिसेल कसं शक्य आहे मॅडम जस्ट ट्रस्ट मी डोळे बंद कर डोळे बंद कर मी सांगते ना बर ठीक आहे कमा आणि मी सांगितल्याशिवाय शिवाय आता डोळे उघडायचे नाहीत आणि जेव्हा मी डोळे उघडायला सांगेन तेव्हा हळुवार डोळे उघडायचे आणि समोर जी कोणी हळवार तिच्याकडे बघून तुला जे काही सुचेल ते बोलून टाकायचं काय लावलंय तुम्ही नाही नाही थांब जरा किती तुला ओके जस्ट रिलॅक्स मी सांगितल्यावर डोळे उघडायचे आणि समोर जी स्त्री दिसेल तिला बघून तुझ्या मनात जे काही येईल ते पटकन बोलून टाकायचं रेडी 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 डोळे अलगदपणे उघड सुंदर क्या ए, अरे काय करताय तुम्ही तुझ्यातली स्त्री बाहेर आली आता सुंदर म्हणालस तू हो काय बोलते मॅडम हे तुम्ही ना मला वीग आणि हे टिकली लावून हे असं केलं ना म्हणून वाटते हे वीग वगैरे लावून प्रसाद दादा पण स्त्री वाटेल खरंच इमॅजिन कर खरंच वाटेल नाही तसं ऍक्च्युअली वाटणार नाही पण बाकी कोणी वाटेल काही काय बघ बाबाकडे बाबाला इमॅजिन कर वाटेल इ नाही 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 वाटणार असं नसतं कोणी नाही वाटत तू वाटतोयस का तुझ्या डोळ्यात स्त्रीत्व आहे हे बघ काय सुंदर दिसतेय ती स्त्री धर हे हातात स्वतःकडे बघ स्वतःतल्या स्त्रीला बघ हो मॅडम हे तुम्ही असं बोलू नका मला अगं तु करू नका सारखं प्लीज कसंच असतं ते तिला अडवू नकोस आता तू बाहेर येऊ दे तिला बाहेर पडू दे इथे आपण दोघाच आहोत की नाही हे घे हे लाव काय लाव लिपस्टिक का, मॅडम तुझ्यातल्या स्त्रीला आज आपण पूर्णत्व देऊयात घे त्या गुलाबी ओठांवर ही लिपस्टिक लाव स्पर्श होऊ देत तुझ्यातली स्त्री बाहेर येऊ हो देत सांगू नका फक्त कोणाला ते कोणीच नाही इथे मी सुद्धा नाहीये इथे तू एकटास काय oh oh तुझे ओठ काय तुझे डोळे कोणीही तुझ्या सहज प्रेमात पडेल ग काय दिसतेस गुणगुण ना काहीतरी मी कशाला आरशात पाहू मीच माझ्या रूपाची राणी गे <laughs> क्या ग्यात रा बाय तेरे घर मे बहन नहीं है क्या <laughs> <laughs> अरे काय मी काय केलं हे आता <laughs>

पण तुला आरशात बघताना तुला आरशात बघताना सुंदर वाटलं की नाही बघ तुझे हातवरही सांगताय तुझ्यातली स्त्री बघ बघ जरा स्वतःकडे बघ वाटलं मला तस थोडं पण पन... तेच तेच महत्वाचं आहे आपण ना कामाच्या व्यापात विसरून जातो आणि स्वतःकडे लक्षच देत नाही आपण त्यामुळे काय होतं आपल्याला असं वाटतं की आपल्याकडे कोणाचं लक्षच नाहीये खर खरे असच असत मला नाही सगळं बाहेर येऊ दे बाहेर येऊ दे आता की नाही मी तुला एक महत्त्वाचा प्रश्न विचारणार आहे ओके हां हां हा। तुला आतापर्यंतच्या आयुष्यात असं एका क्षणी एखाद्या एक कुठल्या तरी पुरुषाबद्दल काही वाटलंय काय बोलते हे नाही काय पुरुष, पुरुष पुरुषाबद्दल मला कधीच काहीच वाटलेलं नाही हे अत्यंत नॉर्मल आहे हे बघ हे आकर्षण वाटणं अत्यंत नॉर्मल आहे ते तुझ्यातल्या स्त्रीला वाटलेलं आकर्षण तुझी चूक मॅडम मी शपथ सांगतो मला कुठल्याच पुरुषाबद्दल कधीच असं काहीच वाटलेलं नाही पण खरो खरो खरं एकदम असा विचार करून मला सांग म्हणजे तू कसा इमोशनल आहेस हळवायस आणि तुला कधीतरी समजून घेणारा कुठला तरी पुरुष असेलच त्याच्याबद्दल कधीतरी तुला असं मनाच्या एका कोपऱ्यात असं एका क्षणी वाटलं असेल म्हणजे तसं एकदा निमिषबद्दल माझा मित्र आहे तो मित्र त्वचा असते ना बोलू रिलॅक्स मला शपथ काही नाही हे बघा हे खूप होत हे आधी झालंय मी मी जाते म्हणावं येते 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 काय येते काय चाललंय माझं काय झालंय काय झालंय माझ अय्य येऊ देऊ देत मी नॉर्मल चालणार मला नॉर्मलच चालायचं अय्या वाट लागली काय केले तू येत काय करतेस वाट लावलीस तू माझी अगं चालताना पदर तर खोचून घे तू ना तू ना माझ माझी वाट लावलीस तू वाटोळ वाटोळ वाटतो माझ्यातला पुरुष चोरलास तू चोरला बघितलं बघितलं प्रत्येक पुरुषाच्या आत एक स्त्री असते फक्त पुरुष ते मान्य करत नाहीत समीर तुझ्यातली स्त्री बाहेर काढू का मी <स्आगता> तिकडे बाबा तू झोपत हो नाहीस तुझ्यातली थकलेली स्त्री झोपते आय अमीर तुझ्यातली स्त्री बाहेर काढू का